दहा टक्के भाडेवाढीचा निर्णय घेतलाय. पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत भाडेवाढ लागू असेल. वातानुकूलित शिवनेरी आणि शिवाई बसेस सोडता सर्वच बसेससाठी दहा टक्के दरवाढ लागू असेल. दिवाळीसाठी ही भाडेवाढ लागू केलेली आहे. भाडेवाढीनंतरचे दर बदललेले असतील. दहा टक्के ही भाडेवाढ असेल. तर दिवाळी काळातली ही भाडेवाढ कशी असेल बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. बघा, Mumbai मालवण शिवशाही बसला सध्या तेराशे रुपये तर चौदाशे रुपये दिवाळीमध्ये ही भाडेवाढ असेल. Mumbai जळगाव स्लीपरसाठी अकराशे रुपयांवरून बाराशे पन्नास रुपये दिवाळीमध्ये तुम्हाला भरावे लागणार आहेत. तिकिटाचे दर बदललेत. Mumbai लातूर साध्या बससाठी आता हजार रुपये दिवाळी काळामध्ये पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत भरावे लागतील. तर Mumbai संभाजीनगर साध्या बससाठी आठशेवरून नऊशे रुपये हा दर पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या काळात जर तुम्ही प्रवास केला तर तुम्हाला भरावे लागतील. तिकिटाचे हे दर आहेत. भाडेवाढीनंतर काय दर असतील ते आपण बघितलं. यातून शिवनेरी आणि शिवाई बसेसला वगळण्यात आलेलं आहे. Mumbai सांगली साधी बस आठशे रुपये आता भाडेवाढ असेल. तर परळ Kolhapur सातशे रुपये आता दिवाळीत द्यावे लागतील. सध्याचे दर सहाशे चाळीस रुपये आहेत. Mumbai रत्नागिरी साधी बस सहाशे वरून सातशे रुपये दिवाळी काळात मोजावे लागतील. एस टी महामंडळानं दिवाळी काळासाठी ही भाडेवाढ केली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.